नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला प्रश्न काय दिला आहे, 172 स्टार या संख्येला 12ने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागेवर कोणता अंक असेल पर्यायापैकी ते आपल्याला विचारले. बघा या संख्येला निशेष भाग 12ने जातो म्हणजे आपल्याला 12ची कसोटी वापरावी लागेल. 12ची कसोटी काय असते विद्यार्थी मित्रांनो, बघा 12ची कसोटी असते की ज्या संख्येला 3 व 4 या दोन्ही संख्येने भाग जातो त्याला 12ने पण भाग जातो. म्हणजे 12ची कसोटी चेक करायला आपल्याला 3 आणि 4ची पण कसोटी चेक करावं लागेल. मग बघा आता ही संख्या घेऊ आपण. बघा चला 172 स्टार, बरोबर का? मग आता मला सांगा 4ची कसोटी काय असते, त्या संख्येच्या शेवटचे 2 अंक असतात, कोण, दशक स्थानचा आणि एकक स्थानचा. त्यांना जर 4ने भाग गेला तर म्हणजे 4ने भाग गेला तर पूर्ण संख्येला 4ने भाग जातो. पुन्हा 3ची कसोटी काय असते, त्या संख्येतील पूर्ण अंकांची बेरीज जर 3च्या पटीत असेल तर त्याला 3ने भाग जातो, आणि जेव्हा 3ने आणि 4ने भाग जातो तेव्हा ऑटोमॅटिक 12ने भाग जातो. चला मग एक एक ऑप्शन आपण पुट करूया. बघा इथं स्टारच्या जागी जर मी 2 ठेवलं, किती स्टारच्या जागी 2 ठेवलं तर इथं किती होईल, 22 होईल. 22ला 4ने भाग जातो का, नाही जात. 3 न चेक करायची गरज नाही कारण दोन्हीनं पण भाग गेला पाहिजे. 2 बसत नाही इथं, मग आता 4 ठेवू, बाकी झालं 24. आता 24 4च्या पाड्यात येतात, 4 सक 24. आता 4 न क्लिअर आहे, काय अडचण नाही. आता 3 न चेक करू लागेल, 3ची कसोटी काय, अंकांची बेरीज 3च्या पाड्यात यायला पाहिजे. 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, 10 आणि 4 14, 14 3च्या पाड्यात येतात का, नाही येत, म्हणजे 4 पण ठेवून उपयोग नाही. आता आपण 6 ठेवू. बघा 6 ठेवलं मी, किती झालं हे 26. 26 जर ठेवलं 4च्या पाड्यात येतात का 26, येत नाहीत, इथंच विषय संपला. आता राहिलं 8, म्हणजे नक्कीच आपलं उत्तर 8 असणार आहे, पण तरी आपण चेक करून बघू. बघा 2 8 म्हणजे किती झाले 28, 4च्या पाड्यात 28 येतात का, येतात. 4 7 28, म्हणजे 4 ने गेलाय भाग. आता 3 न बघू काय, 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, 10 आणि 8 18, 18 3च्या पाड्यात येतात का, येतात. 3 सख 18, म्हणजे 3 न बी भाग गेलाय, म्हणजे 3 न आणि 4 ने भाग गेला तर 12 ने पण निशेष भाग जाणार, म्हणजे स्टारच्या जागेवर काय येणार 8, म्हणून पर्याय क्रमांक 4. धन्यवाद.